नमस्कार, माझं नाव योगेश चौधरी. अ, महाराष्ट्र शासनाच्या हरितवारी या उपक्रमाअंतर्गत आपण पालखी मार्गावरती जे वृक्षारोपण करण्यासाठी स- शुभसंकल्प केलेला आहे, अ, त्या संदर्भात माझ्याकडून एक अ, विनंतीवजा हा व्हिडिओ मी तयार करतो आहे. तर या व्हिडिओमध्ये मी फायकस कॅटेगरी म्हणजे ज्या झाडांना पारंब्या असतात त्या पारंब्या असलेल्या झाडांची रोपं आपण अगदी कमी कालावधीमध्ये अ, मोठं रोप कसं तयार करावं याच्याबद्दल एक छोटीशी माहिती सांगणार आहे. अ, तर आपल्याला रोप तयार करत असताना साधारण एक फूट किंवा तीन फुटापर्यंतची एक काडी घ्यायची आहे. त्या काडीला खालच्या बाजूने जिथून आपण ती काडी जमिनीत टाकणार आहे, तर झाड जर का समजा असं वरती वाढणार असेल तर आपल्याला कटिंग घेत असताना मोठी जा- जी बाजू आहे त्या काडीची ती खालच्या बाजूला खोचायची आहे. त्याला पंचेचाळीस अंशामध्ये आपल्याला एक कट घ्यायचा आहे आणि वरच्या बाजूला आपल्याला नव्वद अंशामध्ये कट घ्यायचा आहे. हा कट घेतल्यानंतर साधारण एक ते दोन इंचापर्यंत आपल्याला हे ह्युमिक ॲसिडमध्ये बुडवून घ्यायची आहे काडी आणि त्याच्यानंतर जमिनीमध्ये खोचून द्यायचे. अशा पद्धतीमध्ये तुम्ही काडी खोचून दिलात. आता पावसाळ्याचा सीझन आहे, साधारण पंधरा दिवसांमध्ये आपल्याला या पद्धतीचं एक तयार झाड मिळू शकतं, जे की तुम्हाला तीन फुटा एक एक ते ती दीड फुटाचं झाड वाढवण्यासाठी कदाचित काही महिने वाढ लागू शकते. हे तुम्ही पंधरा दिवसांमध्ये अशा पद्धतीचं झाड तयार तयार करू शकता. मी हे जे तुम्हाला कटिंग दाखवतो हे पिंपरणीचं कटिंग आहे आणि आत्ता जे माझ्यासमोर झाड आहे हे दातीर नावाचं झाड आहे. हे नामशेष होत असलेल्या प्रजातींपैकी एक सगळ्यात महत्त्वाचं झाड आहे, जे की मी कटिंग थ्रू तयार केलेलं आहे. मी हा डेमॉन्स्ट्रेटिव्ह व्हिडिओ आपल्या ग्रुपसाठी खास तयार करतोय, जेणेकरून सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि वारीच्या मार्गावरती जेवढे काही आपले अ, सहकारी काम करतायत त्यांनी लवकरात लवकर या पद्धतीचं एक कटिंगपासून झाडं तयार करावीत. कारण नांदुरकीची झाडं, वडाची झाडं, पिंपरणीची झाडं ही सहजासहजी नर्सरीमध्ये मिळत नाहीत, जी की वारी मार्गावरती लागल्यानंतर आपल्याला सर्व काळ सावली देण्याचं काम करते. धन्यवाद.